श्रोते हो, नमस्कार. महाराष्ट्राच्या प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणारा, मुंबई आणि नवी मुंबई भाग जोडणारा अटल सागरी सेतू हा प्रकल्प म्हणजेच आपले कर्तव्यदक्ष लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणावा लागेल आणि तो आता लपून राहिलेला नाही. भारतातील सर्वात मोठा म्हणजे 22 किलोमीटर लांबीचा समुद्री मार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू हाच तो आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे 2 तासाचे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार होत असल्यानं मुंबईकरांचे स्वप्न साकारले आहे. प्रत्येक मुंबईकर त्यामुळे समाधानी आहे. हे विशेष आपल्या लक्षात आले असेलच. या अटल सेतूमुळं दोन तीन गोष्टी अगदी सहजरित्या साध्य झाल्या आहेत. वेळेची बचत, पैशाची बचत आणि महत्त्वाचे म्हणजे प्रचंड वाहतूक कोंडीमधून सुटका. मुंबईकरांना आणखी काय पाहिजे? नागरिकांना दिलासा देणं हेच मुख्यमंत्र्यांचे मोठं यश आहे. अगदी मनापासून पटत आहे. सर्वजण यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दुवा देत आहेत. या पार्श्वभूमीवर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्याला पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी 1.5 ते 2 तास वेळ लागतो. पण या पुलामुळं आता शिवडीतील व्यक्तीला 20 मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येतं. शिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळं वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सगळीकडं समाधान व्यक्त होत असून मुख्यमंत्र्यांच्या मुख्य उद्देशाला यश आलं, सर्व समाधानी आहेत. श्रोते हो, हा अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे, याची मात्र मुख्यमंत्र्यांनी गॅरंटी दिली आहे. प्रगतीचा वेग सुसाट होताना दिसत आहे. आपला हा मार्ग शिवडी येथे सुरू होऊन समुद्रमार्गे चिर्ले येथील न्हावाशेवा येथे इतर मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पामुळं मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते मुंबई अंतर हे अवघ्या 20 मिनिटात जाता येणार आहे की नाही, हे कमालीचा मुद्दा मित्रांनो या ठिकाणी आहे. तर विश्वास बसणार नाही अशी ही सगळी रचना आहे हे निश्चितच. मंडळी, आणखी एक गोष्ट लक्षात घ्या. प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लेमिंगो पक्षी वाढले आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग वसई विरार नवी मुंबई रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्यामुळं विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्यानं परिसराचाही विकास होणार आहे.
युवकांच्या रोजगारासाठी 500 स्किल कौशल्य विकास केंद्र सुरू केली जाणार असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय साकारले घेतले आहेत. आणखी विकासात्मक निर्णय घेणार असून मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्यक्षमतेचा आणखी काय पुरावा हवा? मुख्यमंत्र्यांच्या प्रश्नांना वाहून घेणारा मुख्यमंत्री लाभला हे खरोखरच मुख्यमंत्र्यांचे आणि महाराष्ट्राचे आपले भाग्य असं म्हणावं लागेल. चला तर मंडळी, अटल सेतूविषयी थोडक्यात माहिती पाहूया. मुंबई ट्रान्स हार्बर मार्गी सार्ग हा अतिजलद आणि महत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीच्या देशातील आदर्श नमुना आहे. 500 बोईंग विमाने व 17 रायफल टावर एवढ्या वजनाच्या लोखंडाच्या यामध्ये वापर केला गेला आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू एकूण 22 किलोमीटर लांबीचा असून त्यातील 16.50 किलोमीटरचा भाग समुद्रामध्ये तर उर्वरित 5.50 किमी भाग जमिनीवर आहे. तर मंडळी, हा अटल सेतू म्हणजेच भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील 12व्या क्रमांकाचा सागरी सेतू आहे. या सागरी सेतूसाठी 18,000 कोटी रुपयांचा खर्च आला आहे. हा सागरी सेतू मुंबई बंदर, जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरेल. आश्चर्यचकित करणारी ही सगळी माहिती म्हणजे इतर मंडळी हा तर आहेच आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अत्यंत महत्वाकांक्षी आणि सफल प्रकल्प, मुंबईकरांचे जिने सुखाचे, समाधानाचे आणि सुसह्य यासाठी प्रत्येक क्षण व्यतीत करणारे आपले मुख्यमंत्री. वेळेची आणि इंधनाची बचत होणार असल्याने मुंबईकर मात्र खुश आहे आणि तो वाहतूक कोंडीमधून सुटका झाल्यामुळं ते सर्वजण कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांचा दुवा देत आहेत, भरभरून पाठिंबा देत आहेत आणि समाधान सुद्धा व्यक्त करीत आहेत. तर आता मुंबईच्या प्रचंड विकासाचा हेतू मनात ठेवूनच मुख्यमंत्र्यांनी बांधला अटल सेतू. मुंबईच्या आनंदासाठी झगडणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे आभार. आपले सहकार्याबद्दल धन्यवाद.